आज लेला है। या ठिकाणी महाराष्ट्र मान सेनेकडनं शिवाजी चौकामध्ये या ठिकाणी संपूर्ण शिवाजी चौक खड्डे झालेला आहे या खड्ड्यामध्ये आम्ही या ठिकाणी वृक्षारोपण करून आज सार्वजनिक बांधकाम विभागाचा या ठिकाणी निषेध नोंदवलेला आहे उदगीरमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणजे सर्वात जास्त रहदारीचा हा परिसर आहे अनेक पत्रकारांनी अनेक संघटनांनी या ठिकाणी या संदर्भामध्ये या ठिकाणचा चौक खड्ड्यातून मुक्त करावा याची दुरुस्ती करावी म्हणून मागणी केली पण अद्यापर्यंतसुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी जागा आलेली नाही या ठिकाणी पावसाच्या वेळेस पाणी भरतं त्यावेळेस अनेक या ठिकाणी वाहनधारक मोटर चालक मोटरसायकल फवार या ठिकाणी पडतायत हे सर्व चित्र दिसत असताना सुद्धा हे अधिकारी कोणत्या कामात व्यस्त आहेत हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडला आपण आपले दैनंदिन नेमून ने दिलेले कामं या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणारे सर्व रस्ते या ठिकाणी दुरुस्त करणं हे यांचं काम असताना सुद्धा हे त्यांचं काम सोडून इतर कामामध्ये या ठिकाणी व्यस्त असणारे हे उदगीरचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत आज या ठिकाणी वृक्षारोपण करून आम्ही या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना चेतावणी देतोय की आज आम्ही या ठिकाणी या खड्ड्यामध्ये झाडं लावू या विषयाचा या ठिकाणी निषेध केलेला आहे आपण जर याची दखल घेऊन तोही हे खड्डे जर नाही दुरुस्त केले तर निश्चितपणे महाराष्ट्र नुमान सेनेचे कार्यकर्ते तुमच्या ऑफिसमध्ये येऊन त्या ठिकाणी ऑफिसमध्ये खड्डे करून तुम्हाला त्या खड्ड्यात उभा उभा करून तुमचं रोपण या ठिकाणी महाराष्ट्र नुमाण सेनेकडनं करण्यात येईल याची नोंद घ्यावी आणि तात्काळ हा परिसर खड्डेमुक्त करून या ठिकाणी रहदारीला जो अडथळा निर्माण झालेला आहे तो त्वरित दूर करावा अन्यथा गाठ महाराष्ट्र नमान सेनेशी आहे